शिराळा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस. आपण आता शिराळा मतदारसंघातील अ, प्रमुख मान्यवर असतील किंवा कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य नेते असतील, यांच्या मनातील काय कौल आहे आणि इथला आमदार कोण होणार हे त्यांच्या मनातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्यासोबत आता बोलण्यासाठी मांगलेगावचे माजी सरपंच, वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक अ, विजय पाटील सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांच्या मनातील आमदार कोण आहे, इकडे मांगलेगाव परिसरात नेमकी हवा कोणाची आहे. पाटील साहेब नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आता निवडणूक आता मध्यवर्ती ठिकाण वेळेत आलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने आता प्रचाराचं वार वाहू लागलेला आहे. आपल्याला काय वाटतं, इकडचा आमदार कोण होईल?
नाही, आमच्या भागामध्ये आता सध्या मानसिंग भाऊंचं वातावरण अतिशय चांगलं आहे. कारण पंच्याण्णव पासून आजपर्यंत पहिल्यांदा पंच्याण्णवला, नव्याण्णवला, दोन हजार चारला नाईक साहेब आमदार होते आणि दोन हजार नऊला मानसिंग भाऊ आमदार झाले. परत दोन हजार चौदाला नाईक साहेब आमदार झाले आणि एकोणीसला मानसिंग भाऊ परत आमदार झाले. म्हणजे ह्या तीस वर्षाच्या कालावधीमध्ये नाईक साहेबांनी आणि भाऊंनी विकासाची कामं इतकी केलेली आहेत, म्हणजे अगदी कुठलेही रस्ते असतील, एम I D C असेल, पुलं असतील, शिराळा उपजिल्हा कार रुग्णालय असेल, पी एस सी असतील, एम एस सी बीचे सबस्टेशन असतील, सगळे अगदी म्हणजे कृषीविषयक सगळी कामं असतील, असं कोणतंही काम आमच्या मतदारसंघामध्ये शिल्लक राहिलेलं नाही. त्यामुळं आता लोकांना सांगायला काम नाही, इतकी कामं झाली आहेत. आणि त्यामुळे ह्या विकासभिमुख लोकांच्या पाठीमागं किंवा नाईक साहेबांच्या आणि भाऊंच्या पाठीमागं चांगला जनाधार आहे. त्यामुळे निश्चित येणाऱ्या तेवीस तारखेला मानसिंग भाऊ आमदार झालेले आपल्याला दिसून येतील.